मित्रांनो, हार्दिक पांड्याला नेमका एवढा माज कशाचा आहे असा प्रश्न आता मुंबई इंडियन्सच्या चाहत्यांना पडला आहे. कारण हार्दिकने मुंबईच्या पराभवानंतर नेमकं काय केलं ते आता समोर आलं आहे. हार्दिक पंड्याला एवढा माज कशाचा आहे असा प्रश्न आता विचारला जात आहे. कारण मुंबईचा पराभव झाल्यानंतर हार्दिक पंड्यानं असं एक कृत्य केलं ज्यामुळे तो आता जोरदार ट्रोल व्हायला लागला आहे. कारण क्रिकेटसारख्या खेळाला डाग लावणारे कृत्य आता हार्दिकने केल्याचं समोर आलं आहे. सूर्यकुमार यादव आऊट झाल्यानंतर हार्दिक पांड्या मैदानात आला. त्यावेळी मुंबई इंडियन्सच्या हातात सामना होता. ते हा सामना जिंकू शकत होते. पण हार्दिकने खेळायला आल्यावर प्रथम तिलक वर्माला मैदानाबाहेर काढले, पण स्वतःलाही काही मुंबई इंडियन्सला विजय मिळवून देता आला नाही. पण मुंबईचा पराभव झाल्यावर मात्र हार्दिक पंड्याचा माज सर्वांना पाहायला मिळाला. मुंबई इंडियन्सला अखेरच्या षटकात 22 धावांची गरज होती. पहिल्या चेंडूवर हार्दिकने षटकार लगावलाही. त्यानंतरच्या दुसऱ्या चेंडूवर त्याने 2 धावा घेतल्या. त्यामुळे 2 चेंडूत मुंबईला 8 धावा मिळाल्या होत्या आणि त्यांना आता 4 चेंडूत 14 धावांची गरज होती. हार्दिक या 14 धावा करेल असे चाहत्यांना वाटत होते, पण त्यानंतर हार्दिक पंड्याला 2 चेंडूत एकही धाव करता आली नाही. तिथेच मुंबई इंडियन्सने सामना गमावला होता. कारण त्यानंतर मुंबईला सामना जिंकण्यासाठी 2 चेंडूत 14 धावांची गरज होती आणि त्या करणे अशक्य होते. या षटकाच्या 5व्या चेंडूवर हार्दिक पंड्याने एक धाव घेतली. ही धाव काढल्यावर मुंबईचा संघ आपल्यामुळे हरला ते त्याला समजले होते. त्यामुळे हार्दिक पंड्याने धाव पूर्ण करण्यापूर्वीच रागाच्या भरात आपली बॅट मैदानात फेकून दिली. ही बॅट फेकत हार्दिकने आपण धाव पूर्ण केल्या दाखवले. पण ज्या संघात सचिन तेंडुलकर सारखा महान खेळाडू आहे त्या संघाचा कर्णधार जर असे कृत्य करत असेल तर त्याला काय म्हणायचे, हा प्रश्न आता चाहत्यांना पडला आहे. त्यामुळे आता हार्दिक पंड्या जोरदार ट्रोल व्हायला लागला आहे. मित्रांनो, हार्दिक पंड्याची ही कृती तुम्हाला योग्य वाटते का? कमेंटमध्ये कळवायला विसरू नका आणि चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.